आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
गेल्या काही दिवसापासून नगर परिषद मार्फत आपल्या जळगाव जामोद दुर्गा चौक येथे सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. सुशोभीकरणाचे काम सुरू असताना काल रात्री त्या ठिकाणी एक म्युरल, दुर्गादेवीचा म्युरल तिथं लागलेलं होतं. आज सकाळी आपण पाहिलं तर तिथं ते म्युरल नाही आहे. ते म्युरल कुठल्या समाजकंटकाने चोरीला नेलं किंवा कुठल्या अधिकाऱ्याने काढायला सांगितलं, याची चौकशी प्रशासनाने, याकरता आपण या प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर ही प्रतिमा आजच्या आज त्वरित लावण्यात यावी, अन्यथा उद्या आपण जळगाव जामोद शहर बंद ठेवू, हे मी सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यामार्फत सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.